इथून बाहेर ना.
सोड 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 सोड.
खराब आला.
मेवा.
ए बोंड, याला म्हणतात बोंड.
मंडळी, आपण पंड्याला आपल्याला काजूचा बोंड तिला खायला बघा, खाऊन कसं. पंड्याला फुल मजे.
पाणी मथुरेच्या बाजाराला चालली.
तर सुप्रभात मंडळी, आपला गावचा दुसरा दिवस आहे, दुसरा ब्लॉग. आणि <clears throat> कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं, आम्ही <clears throat> निघाल्यापासून आपली पालखीवरची सान्यावरचा सगळं विषय म्हणा, जे काय असेल ते ते सगळं आपण मागच्या ब्लॉगमध्ये सगळं बघितलं. आज आपण मम्मीच्या गावी जाणार आहोत आणि दुसरं काय, आता रिसॉर्टला जाणार आहोत. रिसॉर्टची शूटिंग टाकू का नको तुम्हाला प्रश्न पडला आहे, कारण की आपण नेहमी केतन त्याला दे. रिसॉर्टची शूटिंग टाकू का नको ते विचार करतो, कारण की मागची दोन, मला वाटतं 3-4 ब्लॉग असतील रिसॉर्टचेच फक्त. करायचं का नाही आजचं रिसॉर्टचा ब्लॉग? मग थोडाफार काय <clears throat> shorts टाकता आले तर टाकेन, थोडेफार, जास्त नाही टाकणार. आणि बघूया आता, अंघोळ तर गेली नाही, असंच जायचं आहे. ह्या लोकांचा नाश्ता पाणी झाला की निघू आम्ही. गावी फुल एकदम सुकूनवाली आहे. तू कर ना, सुकूनवाली फिलिंग आहे, एकदम फुल शांत, फक्त पैसे पाहिजेत. <laughs> चला ब्लॉग कंटिन्यू करा तुम्ही.
ते गाडीत जावे, चप्पल पण बिना चप्पलचं जावं लागणार आहे.
हा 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 बरोबर. चपला पण नाहीत माझ्याकडे.
हा, मग तेच सांगतो.
प्रवीणदाची गाडी घे, चावी दे.
प्रवीणदा नाही, प्रवीणदाची गाडी गेली.
गाडी गेली.
आपल्या तर दोन
कसं जाणार एवढी लोक?
फोर व्हीलर घ्या.
पागल आहे काय?
अरे चालत जा.
बिना चप्पलचं जावं लागेल.
चालायला तुम्ही कुठं पोरं कंटाळा.
कशाला बिना चप्पलचा?
त्याची वण्याची चप्पल कुठे आहे?
माझी चप्पल नाही.
अरे पाठीमागे चपला तिथंच घेतात. शिरपले असतील, शिरपण आहे पाठीमागे पण आहे बघ. आमच्या आतमध्ये पण असेल एक शिरपण.
चला मंडळी, आपण निघालोय रिसॉर्टला जायला.
चप्पल बघा, मागे बघा पूर्ण एकदम. आई बाबा नाहीत ना, त्यामुळे वेगळा सीन आहे. आई बाबा असते तर व्यवस्थित लक्ष असतं, सगळ्या गोष्टी व्यवस्थित असतात. ते नाही आहेत तर एवढं काही नाही, साफसुथरापणा नाही राहत. आता मागे कशाला येतोस परत?
मागे नाही.
चल.
तो चहा पितोय केतन.
एकदम ठेव ठेव ठेव, बाहेर यायला पाहिजे तिथून तरी.
हा, इथून बाहेर येईल ना. हा. सोड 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 सोड.
आ सोड आता, सोड आता, सोड. हे नाही, खराब आहे पाणी, खराब आहे पाणी.
माती आली रे. खराब आला पाणी. आलं.
वनेश, किती येतात हे पैसे याला?
होणार नाही ना?
टेस्टिंग करतो तो.
हा वनेश, महिन्याला किती?
पियाला ना. मी तो पिक्चर काढणार आहे.
कुठला?
मग 2-2 तास सगळ्यांना रिसॉर्ट मध्ये.
12वी पास.
12वी पास.
12वी पास पुन्हा कोण मेहनतीन होत नाही.
मग कशा नव्हता?
सर्व डुप्लिकेट कॉपी झालेत आता.
चोरा मारा करून.
हमारे जमाने में 10वीं पास करते थे.
आता तर सगळ्यांना ढकलतात पुढे जा.
हा.
शिव्या देऊ नको, व्हिडिओ टाकायचे असते मला. मी यालाच.
हा दे 80 पाठवतो.
अबे, मी 10वीला असताना सरांना पार्टी दिली, चिकन मटन, त्यांनीच मला फेल केली.
कुठल्या इकडे वाकून
वाघोलीत सर. हा, मग मला सर बोलायचे, हा धुमाळ धुमाळ ना डी, तू वरच्या वर्गात यायची.
सर पण
हा, मी पहिल्या पेपर पासून वाट बघतोय, सर का आई येईच ना. अरे सर आता येईल, आता येईल. अरे धुमाळ नाही, इकडे स्क्वॉड आला होता ना.
परिस्थिती गंभीर झाली का खोकला एवढं दुखतंय यार.
नाही.
हे मावशी आम्ही
सगळ्यांना खोकला खोकला झालं काय?
नाही कप ऍक्च्युली काय सकाळी थंड आणि गरम थंड, कोरोना व्हायरस नाही.
कोरोना व्हायरस आला परत.
आता काय करा माहिती आहे, सर्वांनी तोंडात घ्या. म्हणजे अद्रकची गोळी.
गरम गरम.
राज ठाकरेंनी काय कमेंट केली माझी? काय राज ठाकरेंनी काय बोलला माहिती
अरे त्याला जाऊ दे, त्याला जाऊ दे, विषय नको नको, नाही तर पंकज सुरू व्हायचा.
राजकारण नको, आपल्याला राजकारण नको आहे.
एक मिनिट व्हिडिओ
आपण समाजकारण करतोय.
मला व्हिडिओ पण मिळवा.
नाही का हे हे बोंड, ह्याला म्हणतात बोंड.
मंडळी, आपण पंड्याने आपल्याला काजूचा बोंड दिला खायला. बघा खाऊन कसा चांगल्या मनाने दिला नाही का नाही, कसं आहे?
गोड आहे, मला तर गोड आहे.
चांगला असेल तरी चांगला बोल.
चांगला आहे मंडळाचा
गोड आहे, गोड आहे.
बाप आहे का? सगळ्यांना दिले. तुला नको म्हणता, तू भरपूर खाल्ला.
आम्ही कशी खाल्ले.
पण मा पटपटीत लागत होता.
बरेच दिवसांनी खाल्ला ना, बरेच वर्षाने, दिवसांनी का बरेच वर्षांनी खाल्लाय.
येत नाही तू.
इकडे आहे ते.
नको नको, तू येतोयस की नाही ते सांग.
मंडळी, आपण आता रिसॉर्टला आलो आणि तर पाण्यात जायचा विषय. लास्ट टाइम आपण गोप्रो घेऊन गेलो, त्यामुळे आता पण थोडा कॉन्फिडन्स आहे की गोप्रो घेऊन जायचं पाण्यात. चला.
क्या रे?
तुम्हाला
थंड आहे म्हणे.
ओ जलपरी.
अहो इथं आलाय.
भाई, केस मोजू शकतो आता पंडायाची वरती.
माकड थोडी.
तुला ह्याच्यावर आमचं स्लायडिंग चालू चालू होते, स्लायडिंग चालू होते, डरने का नहीं.
वो बुलाती है.
ये इकडे मुंडा घे, काय ना, ये. आजा. आजा, आजा.
थंड आहे मनीष.
अरे सोडा सोडा राया हा मैं देखिला.
नाही एवढं थंड.
ए
सोडा, सोडा.
बघू बसूया खाली. खाली बसू नाही.
हे हा हा उलटा गेला.
उतरतोय, उतर. 1 2 3. शाबास
गेला गेला.
शाबास. एक काम करे पाहिजे, चालत वर पण.
अंड्या जा, अंड्या.
दादा उठे. ए, ते चालू करायला बोल ना.
हा, मी पण मारतो.
नाही, चड्डीवरती.
जरा शिव्या जरा अवॉइड करा.
तिच्यासारखं वेळ.
सगळ्यांचे टाके ढील झालेत त्यांचे.
गाडा सुटलाय.
घे, दोघांनी एकत्र मारा. 1 2 3.
हे बघ, हे बघ, असं माग पकड.
काय होते ती चड्डी आहे ना?
हा, तुला नाही चालू करायला.
नाक बंद कर रे.
व्हिडिओ काढतोय, फोटो काढ. Come to Shirshinge.
भंडारा.
फुल मजे. टकल्या केसा कुठे? फक्त पाय मारून बोलतोय. हात कुठं?
घातलं का?
ए, आला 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 आला.
येतो येतो, पाणी येतोय.
नाही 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 नाही. ए, आता आला, आता आला, आता आला. कॅमेरा साईडला ठेव. पटके बसली ना कॅमेरा. ए, घ्या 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 घ्या. इकडे आहे, ठेवलाय मी. ठेवला आपण इकडे. ए, आला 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 आला.
खाली बस, खाली बस.
तुला फटके पडले वाटतं मग. आला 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 आला. आता आला, आता आला. आता आला, आला. नाच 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 नाच, pole dance, pole dance. Aniket pole dance, Aniket pole dance. अरे पोल डान्स मेल्या. अनिकेत अनिकेत भारी काय अनिकेत पोल डान्स कर.
मी करेल ते गाणं लावा.
हा काय गाणं लावला ना, बघ ना.
नाच नाच मध्ये नाच बोलव.
ए नाच नाच नाच. फेविकॉल असं करताय डब्बा फेविकॉल. बॅलन्स संपला. सोडा खाली, सोडा खाली बोल, सोडा खाली, सोडा खाली.
थोडा खाली, थोडा खाली. कॅमेरा बघते, कॅमेरा बघते.
सावकाश पकड, सावकाश पकड. चालू आहे व्हिडिओ.
आला पुढं.
असा ना, असंच पकडायचा.
मत यार घे.
शी हा बघ आलेडा. जाऊ दे ना, त्यांच्या वाटेला जाऊ दे ना. या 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 या, याला घेऊन जा.
हवा हवा हवा.
या या. घुसवेल ना ते छोटेसे आहेत ना शिंग, बोच्यात घुसवतील ना, समजेल.
नाही, बैलाला असं करून दाखवा.
PDF के अंदर का अंदर देख, 27 फरवरी उधर आज का डेट डाल.
ऊन बघाय.
पहिला पुढे गेला बैल का तो पुढे पुढे जातो.
हाँ, और PDF एक मिनट रुक, तेरे को कॉल करता हूँ.
म्हणजे मग आता वाडीत आलोय, आपल्याला जेवायला जायचं मंदिरात. डायरेक्ट खेळांचं जेवण आहे. बघूया चेंज करून जायचं की असंच जायचं, तो विषय नंतरच आहे. हे कसं आहे, असंच आहे ना असं. तो टी शर्ट तर घाल, उघडा बसतोस. चला जेवायला जाऊया. बालडी दे जरा. मंदिरची साफसफाई झाली. आम्ही जेवलो, जेवताना दाखवता आलं नाही, <clears throat> भूक लागली ना भरपूर, त्यामुळे लगेच जेवायला बसलो. म्हटलं आता मंदिरची साफसफाई दाखवा. ह्याच मंदिरामध्ये आपल्याला आपला मेमध्ये सप्ताह असतो राधाकृष्णाचा. बाबा एकदम वन साईड.
इकडून घे, अजून एक झाडू पाहिजे होती. सत्याबाय इथं एक
लेवल आली होती.
दाखव आता काय आला तलाला आहे वाटतं.
मरणारे बरं आहे की नाही माझा?
ब्रेक टाइम चालू दे. चला भांडी ठेवायला जाऊया. ए चल पंड्यादा,
हा काय भांडी भांडी घासताना नव्हता
तुम्हाला नाही दाखवायचं होतं.
एका तोडला जाऊ दे ना, क्रॉस करू नको हा. धरून चालू.
तो, मंदिरात नव्हता, मंदिरात.
बस 3 वाजता नेतो एकदम.
चल जाऊ दे, लय मोठा सामान घेतलंय. ते बघ धुसतायत बघ, ज्ञानोबा धुसतोय. घे गवलन घे, गवलन घे, लवकर घे, पोचायचं नाही तर तू घेईपर्यंत.
काजल नैनी कुंकू कपाली केसात वेणी वाळली, अरे राधा ही मथुरेच्या बाजाराला चालली, अरे राधा ही मथुरेच्या बाजाराला चालली. हे बघा, सांग इथे दाखव आपली भांड्यांची रूम दाखव.
शेड बघ बाई, शेड काय ते स्वच्छ.
शेड बाई शेड नाही, शेड. वा वा. आता ही कशी होती भांडी कोणाला माहिती. ठेव बाहेर, बाहेर येईल तो.
कोण आहे
घे आता. अरे गरम बोल त्याला. झाला काय? झाला झाला. तो ना अजून हा काला तोंड करायला आलास इथं? ए यार बघा, हा बघा, तुम्हाला वाटतो ना? हा बघ काय बघा, बघायला बघायला ए बघायला.
कोण आहे आत? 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 कोण आहे?
मी एकटाच आहे. काय माहिती बाजूला
त्या टोपांमध्ये बघ, टोपांमध्ये बघ.
हा सर्वांमध्ये बघा रे, चेक करा, हसू नको. अरे पेटीत कोण आहे? पेटीत कोण आहे?
आवाज आला, आवाज आला, बांगड्यांचा आवाज आला.
भांडणाचा आवाज येत होता.
भाई समोर ठेवा. कवर आहे त्याला, मला वाटतं असेल.
चिड चिड
जिंकू दे. चिडून जिंकले आपण, इमानदारी खेळलोय.
चांगली सोडले तुला. लास्टच्या गेम पर्यंत, लास्टच्या बॉल पर्यंत इथे खेळलोय.
पेप्सी पॉवर संपले. एका मॅच पुरतीच पेप्सीची पॉवर होती.
चिडून चिडून फुल चिड, फुल चिडकी.
बॉल काढलाय.
परत परत एकदा, परत एकदा.
ए बस बस बस.
चला आता, चला.
मजा आली.
एक एक मॅच, एक मॅच, एक मॅच, एक मॅच, एक मॅच.
जिंकला ना मला आपण गणपती बाप्पा राहू दे.
एक मॅच, एक मॅच, एक मॅच.
ए,
याला बर्फाने शेकवा बाई. हा गेला कामात ना गेला.
चांगली तयारी करून या.
एक काळा.